रवींद्र चव्हाण हे भाजपकडून उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली आहे, तर दुसरीकडे शिवसेनेकडून किरण सामंत, उदय सामंत यांच्याबद्दल काय चर्चा, कारण.
आणि मला वाटतं भारतीय जनता पक्ष, खरी शिवसेना एकनाथ शिंदेजींची आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, आर पी आय आणि अन्य मित्रपक्ष यांच्यामध्ये जागा आणि जागेवरचा उमेदवार यामधला कुठलाही वाद नाही. या सगळ्या मीडियात आणि खालच्या स्तरावर उडवलेल्या अफवा आहेत. याच्यावर अंतिम निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा पवार, माननीय रामदास आठवलेजी आणि अन्य सहकारी नेते हे बसून करणार आहेत. कुठलाही अशी बैठक आणि निर्णयच झालेला नाही, त्यामुळे ती जागा कोण लढवणार याच्यावरचा वाद हा कल्पोकल्पित आहे. एक गोष्ट नक्की ठरली आहे की ती जागा महायुती जिंकणार.
अ, काही वेळापूर्वी उदय सामंतांनी असं वक्तव्य केलेलं आहे की काँग्रेसचे सहा ते सात जण भाजपा आणि शिवसेना यांच्या संपर्कामध्ये आहेत. ती नावं लवकरच भाजपा आणि शिवसेना एकत्रितपणे जाहीर करेल.
उदय सामंत उद्योगमंत्री आहेत आणि महाराष्ट्रात अशा उद्योगांना बळ देण्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या गोष्टीवर मी नवीन उद्योग करणार नाही.